महाविकास आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज झालं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आप रिपब्लिकन जनशक्ती पार्टी असे आमचे सर्व महाविकास आघाडीतले सहकारी इथे उपस्थित आहेत निशाणी मशाल आहे राष्ट्रवादीलाही नवीन निशाणे मिळाले काय तुतारी सकाळीच आम्ही तुतारी वाजवून इथे मशाल पेटवायला आलेलो आहोत आता काँग्रेसवाले म्हणतील मग पंजाचं काय पंजा असल्याशिवाय तुतारी पण उचलता येणार नाही आणि मशाली उचलता येणार नाही होय काँग्रेस पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या महाराष्ट्रामध्ये संकट काळामध्ये ताकद द्यायचं काम करणारी माणसं होत आम्ही हे महाराष्ट्रातले पक्ष आहेत महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारं नेतृत्व महाराष्ट्रात ते कोणत्याही पक्षाचं असू द्या ते टिकलं पाहिजे वाढलं पाहिजे मी सकाळी सांगितलं की हे जे नरेंद्र मोदी नावाचे सद्गृहस्थ आहेत ते चार जून नंतर या देशाचे पंतप्रधान राहणार नाहीत चार जून नंतर मोदी जाणार चार जून नंतर या देशामध्ये परिवर्तन होणार इथे मोठ्या संख्येने महिला बसलेल्या चार जून नंतर स्वयंपाकाचा गॅस चारशे रुपयालाच मिळणार <laughs> नाही मी का सांगतो मी मोदींना नेहमी सांगत होलो मी पार्लमेंटलाही सांगितलं त्यांना समोर बसलेले असताना हे तुमचे हो अच्छे दिन वगैरे आम्हाला नको बाबा हे अच्छे दिन आम्हाला नको दोन हजार चौदाचे आमचे दिवस आम्हाला परत द्या दोन हजार चौदाच्या आधीचे आमचे जे अक्षय दिन होते ते आम्हाला परत करा तुमचे गेल्या पुढल्या दहा वर्षातले जे काही अच्छे दिन आहेत दोन हजार चौदाला साडेचारशे रुपया होता ना गॅस आम्हाला ते दिवस परत पाहिजे ते दिवस आम्हाला परत हवं सगळं धान्य गहू तांदूळ पेट्रोल आम्हाला दोन हजार चौदाच्या आधी जे होते आमचे चांगले दिवस ते आम्हाला हवे तुमचे पुढल्या दहा वर्षात जे काय तुम्ही आमची लूट केलेली आहे जे आम्हाला भिकेला लावलेलं आहे नरेंद्र मोदी आता तुम्ही खरोखर तुम्हाला जे काय एक आंतरिक इच्छा आहे नाही तो फकीर होऊ झोला लेकर आया आता झोला लेकर जाऊंगा मावड़ा लोकसभा खासदार विजय जा एक झोळा घावा दिल्ली ल जावा मोदी लिया अब जाओ मोदी जी मैं मावल से आपके लिए झोला लेकर आया हूं आपकी इच्छा थी मैं तो झोला लेकर जाऊंगा अगर आपको झोला लेकर इधर आपके मतदार संघ में आना है तुकोबा महाराज के यहाँ आप वहाँ बैठो तो, खाने पीने की व्यवस्था फ्री में हो जाएगी देऊ या आळंदी या कुठे या राम नाम घ्या काय हवं ते करा पण या देशाला तुमच्या जाचातून मुक्त करा एवढी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि म्हणून ती जबाबदारी आपण आपले नवीन निवडून देणारे खासदार संजोग वाघेरे पाटील यांच्यावर टाकलो आपला देश अत्यंत संकटात आहे आपण मगाशी सांगितलं कामगारांची वस्ती आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग इंड इंडस्ट्री आहे या देशामधल्या कामगार वर्गालाच खतम करण्याचे प्रयत्न सुरू आहे कामगारांची शक्ती राहू नये विशेषतः महाराष्ट्रामध्ये काम शेतकऱ्यांच्या विरोधी जसे कायदे आणले तसे कामगारांच्या विरोधी कायदे कामगारांच्या संघटना टिकू नये कामगारांना त्यांचे हक्क मिळू नयेत अशा अनेक प्रकार या मोदीने केले उद्योगपतींच्या फायद्यासाठी मोदी हा सामान्य मा जनतेचा माणूस नाही मोदी हा उद्योगपतींचा माणूस आहे म्हणून त्याला मोदी शेठ म्हणतात शेठ आहे तो आम्हाला शेठचं राज्य नको आहे आम्हाला सामान्य माणसातून निर्माण झालेला नेता या देशाला नेतृत्व करणारा हवा आहे ज्याला आमची दुःख आम्हाला ज्याला स्वतःच कुटुंब आहे संसार आहे असा माणूस पाहिजे ज्याला संसाराची दुःख कळतील मोजला काय आगाना पिछा त्याला काय कळणार आहे हा वाटे का भाव त्याला काय कळणार आहे घरामध्ये काय चाललंय कुटुंबात काय चाललंय काय होणार आहे हा एक नंबरचा खोटरडा माणूस आहे त्याने खोट बोलण्याचे सगळे विक्रम तोडलेले आहे मी तर असं म्हणेन आपल्या खासदारांना की तुम्ही पार्लमेंटला गेल्यावरती एक प्रस्ताव मांडला पाहिजे की ऑलिम्पिकमध्ये जलद खोटं बोलणाऱ्या माणसाला आपल्याला पाठवता येईल का <laughs> <laughs> त्या खेळाचा समावेश करून घ्यायचा असेल नरेंद्र मोदींना तिथे कोच म्हणून पाठवा निदान इतका जलद गतीनं खोटं बोलणारा माणूस देशाच्या इतिहासात निर्माण झाला नाही दुर्दैवानो त्या देशात आपला पंतप्रधान झाला परवा सकाळी सांगितलं काँग्रेसच्या जाहीरनाम्यात जी गोष्ट नाही आहे ते त्यांनी सांगितलं आणि हिंदू मुसलमान असा वाद लावण्याचा प्रयत्न केला मोदींनी सांगितलं की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असं आहे की आमची सत्ता आली तर आम्ही लोकांच्या संपत्तीचं समान वाटप करू आणि ज्यांना अधिक मुलं आहेत त्यांना संपत्ती वाटून टाकू असं तर कुठेच काँग्रेसने म्हटलेलं नाही त्याच्याही पुढे जाऊन मोदी म्हणाले महिलांना उद्देशून म्हणाले महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र हे काँग्रेसवाले किंवा इंडियावाले खेचतील आणि मुसल मुसलमानांना देतील मंगळसूत्राविषयी असं बोलतो हा माणूस हा निर्लज्जपणाचा कळस आहे आमची मंगलसूत्र इतकी स्वस्त आहेत का हा हिंदुत्ववादी समजतो खरं म्हणजे या देशातल्या महिलांची मंगलसूत्र संकटात आली असतील तर दहा वर्षात मोदीच्या राज्यामध्ये आले आपण पहा नोटबंदीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महिलांना मंगलसूत्र विकावी लागली घरं चालवण्यासाठी मुलांच्या शिक्षणासाठी आरोग्यासाठी ह्याच्याच राजवटीमध्ये आम्हाला मंगलसूत्र विकावी लागली लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा आम्ही घरी बसलेलो असताना घर चालवण्यासाठी अनेक महिलांना आमची मंगलसूत्र घाण ठेवावी लागली आणि या मोदीला आता आमच्या मंगळसूत्राची उठा ठेव असा हा माणूस म्हणजे या देशाला लागलेला ला शाप आहे असं मी म्हणतो दुर्दैवानं आम्ही त्यांच्या सरकारमध्ये होतो पण आम्हाला संकट कळलं देशावरचं आणि आम्ही बाहेर पडलो आता आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा देश पुन्हा उभा करायचा आहे समाज उभा करायचा आहे या देशातली हुकुमशाही मी सांगेन तेच खरं हे आपल्याला थांबवायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं जो कायदा आम्हाला निर्माण करून दिला ते संविधान नष्ट करण्यासाठी मोदींना पुन्हा एकदा चारशे जागा निवडून आणायच्या आहेत चारशे पार त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा उत्तर आहे चारशे पार नाही अबकी बार भाजपात तडीपार आणि हे तडीपार करण्यासाठी आपल्याला मावळच्या लोकसभेच्या खासदाराला सुद्धा पाठवावं लागेल दिल्लीत एक एक जागा महत्वाची आहे मोदी महाराष्ट्रात उगाच रोज येत नाही रोज हल्ली मोदी कुठे आहेत मोदी मोदी महाराष्ट्रात आहेत मोदी कोल्हापूरला आहेत मोदी हातकलंगणेला आहेत उद्या मोदी पिंपरीत येतील मग चिंचवडला जातील मग भोसरीला जातील मुंबईला आठ सभा मुंबईला आठ सभा मुंबईला आठ सभा का भविष्यात त्याला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायचे भविष्यात त्याला मुंबई मराठी माणसाची मुंबई चला त्याला तोडण्यासाठी त्याला मुंबईत येऊन दियून, निवडणुका जिंकायच्या आहेत ज्या मुंबईसाठी आपल्या मराठी माणसाने एकशे सहा हुतात्मे दिले शिवसेनेनं महाराष्ट्रासाठी एकूण सत्तर हुतात्मे दिले ती मुंबई त्याला तोडून मुंबईतला सगळा माल मसाला नोकऱ्या धंदे उद्योग गुजरातला घेऊन जायचं आहे हे आपल्याला होऊ द्यायचं नाही आपल्या पुढल्या पिढीचं या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या पुढल्या पिढीचं नुकसान हे लोक करणार आहेत भारतीय जनता पक्ष कुठे आहेत ते सध्या माहिती आहेत का तुम्हाला चार जून नंतर तुम्ही त्याचं आता काय कराय ते करा हा लो होता रस्त्यावरती आपटा काय हवं हो ते करा तो आपल्याला सगळ्यांना ही काळजी घेतली पाहिजे की प्रत्येक लोकसभेची जागा आपल्याला जिंकायची जी आहे आणि मला खात्री आहे आणि विशेषतः मावळची जागा जिथे गद्दारी झाली जिथे गद्दारी झाली त्या प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीला मग ती राष्ट्रवादीचा असेल गद्दार काँग्रेसचा असेल गद्दार शिवसेनेचा असेल ही गद्दारी पूर्णपणे मातीमध्ये गाडायची आहे आणि संजोगजीनं आपल्याला प्रचंड बहुमतानं लोकसभेवर पाठवायचं इतर मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आज आपण या ठिकाणी आपल्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब त्याचप्रमाणे आदरणीय सचिन भाऊ वाहेर आणि व्यासपीठावर असलेले सर्व पक्षाचे पक्षप्रमुख त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र मी साहेब तुम्हाला एवढाच शब्द देतो की मावळचा प्रत्येक माणूस हा स्वाभिमानी आहे आणि हा स्वाभिमानी महाराष्ट्र मावळमधला मतदार हा गद्दारांना त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच जे स्वप्न आज आपण जे बघतो आहे ते स्वप्न निश्चितच मावळच्या मतदार राजांनी तयार केलेलं आहे आज मावळमध्ये अशी परिस्थिती आहे की प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक पक्षातल्या व्यक्ती हा आपल्याबरोबर आहे हे मला या ठिकाणी सांगूशी वाटतं आणि निश्चितच आपली ही मावळची जागा महाविकास आघाडीची ही मशाल पेटवल्याशिवाय राहणार नाही अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो